नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या आपल्या मराठी न्यूज चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. आपण आहोत सासवड येथे आणि सोनोरी गावचे सुपुत्र स- अ, शिंदे साहेब, जे की एव्हरेस्टच्या बेस कॅम्प येथील अ, त्यांच्या त्या म, प्रवासाला त्यांनी सुरुवात केली आणि तो यशस्वीपणे पार पडलेला आहे. आणि आज खास त्यांच्याशी आपण भेटण्यासाठी या आपल्या अ, मुलाखतीसाठी त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहोत आणि आपण आता भेटणार आहोत आणि त्यांना प्रश्न विचारणार आहोत की नक्की या म, प्रवासाबद्दल आणि या नियोजनाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे आणि तुम्हाला ही प्रेरणा कुठून मिळाली?
नमस्ते. वास्तविक प्रेरणा स्वतःची स्वतःच घेतलेली आहे मी. ऑलरेडी मी गेले अनेक वर्ष झालं अ, मला व्यायामाचा अ, करत असतोय मी आणि जिमचा अ, व्यायाम असेल, सायकलिंगचा व्यायाम असेल, ट्रेकिंगचा असेल आणि ह्या सरावातून मी थोडं मलाच गोल देण्याचा प्रयत्न केला, एक टार्गेट ठरवलं आणि मग ट्रेकिंग सह्याद्री बऱ्यापैकी घाटवाटा किल्ले असतील ते सगळे किल्ले करून झालते बऱ्यापैकी आणि मग त्याच्यातून मी ह्याच्यासाठी एक अ, सराव केला की बाबा आपण एक ट्रेकिंग क्षेत्रातलं सर्वोच्च शिखर सर करावं.
हं.
मग बेसपर्यंत जाण्याचा मी निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी गेले दीड वर्षापासून खूप मेहनत घेतली.
हं. हं.
डाएट असेल, सराव असेल, रोज अ, मी दर शनिवार रविवार ट्रेकिंगला जाऊन कमीत कमी आठ दहा तास, बारा तास, चौदा तास असं ट्रेकिंग, वीस किलोमीटर, बावीस किलोमीटर असं हायकिंग करत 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 अ, सगळा स्टॅमिना वाढवला आणि मग त्याच्यानंतर हा डिसिजन घेतला की आपण एव्हरेस्ट बेसपर्यंत पोचू शकतो.
हं. एकंदरीत हा जो चौदा दिवसांचा जो काही ट्रेक आहे तो साधारणपणे तुम्ही कसा सुरू केला, त्यात काय अडचणी आल्या किंवा त्याचं प्लॅन कसं करायला पाहिजे एक्झॅक्टली, हे आम्हाला जरा ऐकून घ्यायला आवडेल.
वास्तविक चौदा दिवसाचा सगळं परिपूर्ण सांगायचं तर खूप वेळ लागणार आहे त्याला, पण मी एक थोडक्या शब्दामध्ये पूर्ण ट्रेकची माहिती देतो तुम्हाला की आम्ही पुण्यातून काठमांडूला पोचलो. काठमांडूला आम्ही एक दिवसाचा स्टे केला की कारण तिथलं वातावरण अल्कमाइज करायचं होतं. एक दिवस स्टे करून आम्ही तिथून रामेछापला गेलो दुसऱ्या दिवशी.
हं.
दुसऱ्या दिवशी रामेछापला गेल्यानंतर रामेछापवरून आम्हाला लुकला फ्लाईट होती. लुकलाला न जाता आम्ही सुरकीला गेलो आणि सुरकीवरून आमचा ट्रेक चालू झाला. ज्यावेळेस ट्रेक चालू झाला तर पहिल्या दिवसाचा ट्रेक आमचा पंधरा किलोमीटरचा होता.
हं, हं.
पंधरा किलोमीटर ट्रेक आम्ही केल्यानंतर एक दुसऱ्या गावामध्ये परखंडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आमचा अ, मुक्काम ठरला आणि त्या ठिकाणी आम्ही स्टे केला.
हं, हं, हं.
पण अ, तिथपासूनच मी थोडक्यात तो थंडी खूप वाढलेली होती आणि अशा थंडी आणि वारं ह्याच्यामध्ये आम्हाला ट्रेक करायचा होता.
हं.
मग तिथून आम्ही पुढचा विषय होता की टिनबुचेला आम्हाला पोहोचायचं होतं त्या गावामधून.
हं.
मग त्या गावातून मधून आम्ही पुढच्या दिशेने निघालो. पुढच्या दिशेने निघाल्यानंतर की नामचे बाजार, नामचे बाजार ह्या ठिकाणी आमचा स्टे होता.
हं. बरं.
मग नामचे बाजारला आम्ही स्टे केला. तिथपर्यंत पोहोचलो अठरा किलोमीटरचं अंतर होतं.
हं.
अठरा किलोमीटर हायकिंग करत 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 आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि आम्ही हाय ॲल्टिट्यूड वातावरणामध्ये त्यावेळेस पोहोचलो होतो.
हं.
मग अशा वातावरणामध्ये अ, मळमळणं, डोकं दुखणं, डोक्याला हेडॅक होणं अशा गोष्टी त्या ठिकाणी चालू होतात.
हं. हं.
मग हा ट्रेक करताना सगळ्यात जास्त की आहार हलका ठेवलेला होता, म्हणजे राईस आणि डाळ ह्या आहारावरतीच आमचं पंधरा दिवसाचं नियोजन ठरलेलं होतं.
हं.
आणि मग त्या ठिकाणी आम्ही स्टे केल्यानंतर सेकंड डेला विषय असा होता की ज्यावेळेस वातावरण आपण अल्कमाइज करतो त्यावेळेस दुसरा एक ट्रेक त्या ठिकाणी करायचा असतोय, की त्याच्या दुसऱ्या दिवशी एक चौदा किलोमीटरचा आम्ही ट्रेक करून परत नामचे बाजारला स्टे केला.
हं. अच्छा.
हा, मग एक हायकिंग करायचं आणि परत त्या ठिकाणी स्टे करायचा आणि दुसऱ्या दिवशी परत ट्रेक करायचं.
हं. हं, हं.
मग रोज डेली ट्रेक ठरलेला होता, एकही दिवस रेस्ट हा विषय नाही.
अरे हां. हं.
रोज पंधरा किलोमीटर चौदा किलोमीटर असा आमचा ट्रेक असायचा. मग नामचे बाजारापासून आम्ही टेनबुचेला पोहोचलो, तर तिथं अजून हाय हाय अल्टिट्यूड म्हणजे मी स- साधारण आम्ही बत्तीसशेपर्यंत पोहोचलो होतो वरती, बेचाळीसशेपर्यंत.
हं. हं, हं, हं. हं.
आणि त्या ठिकाणी परत आमचा स्टे होता.
ओके.
तिथून मग आम्ही अं, टेनबुचेला पुढं मग एक एक गाव घेत पुढच्या दिशेने निघालो.
हं, हं.
तिथं गेल्यानंतर परत वातावरण हायला पोचलं आणि तिथून आम्हाला लघुच्याला जायचं होतं.
बरोबर. हं.
आता लघुचेचा ट्रेक म्हणजे तिथून आपण जोपर्यंत नामचे बाजारपर्यंत होतो त्यावर झाडी आहे त्या ठिकाणी, पण तिथून पुढे गेल्यानंतर झाडे पूर्ण अं, संपत खुरटी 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 झाडे जशी होत गेली की ऑक्सिजनची लेवल पूर्ण कमी होत गेली आणि वर गेल्यानंतर मग ऑक्सिजन पूर्ण बऱ्यापैकी अं, खालच्या लेवलला आला.
हं. कमी होतं.
मग तिथं सगळ्यात इम्पॉर्टंट विषय की तुमची ब्रिदिंग पॉवर, मानसिक पॉवर आणि चिकाटी आणि जिद्द आणि टार्गेट, ह्या सगळ्या गोष्टी तिथं कामाला यायला आल्या तरच तुम्ही तो ट्रेक करू शकता.
बरोबर. हं. बरोबर. हं, हं, हं.
मग अशा वातावरण आणि ज्यावेळेस आम्ही तिथं पोहोचलो तर त्यावेळेस बर्फवृष्टी चालू झालेली, पूर्ण व्हाईट आणि पूर्ण थंडी इतकी मायनस फिफ्टीनमध्ये, आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही तो ट्रेक करत करत पुढे गेलो.
बरोबर. हं, हं.
तिथं गेल्यानंतर मग आम्हाला गोरक्षिपला पोचायचं होतं.
हं.
गोरक्षिपच्या पुढचा विषय जो आहे तर तो सगळ्यात डेंजर आणि आव्हानात्मक असा विषय आहे की जोपर्यंत बेसला जातो, कारण पूर्णपणे ग्लेशियर खाली पसरलेला आहे, त्याच्यावरती अ, दगडी आहेत आणि तिथले रस्ते म्हणजे आज एका रस्त्याने गेलो तर दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच रस्त्याने जावं लागते अशी परिस्थिती आहे.
हं. हं. बरोबर. हं, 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 हं.
कारण ग्लेशियर वितळल्यानंतर ऊन पडलं तर ग्लेशियर वितळतोय, तिथं खड्डे पडतायत, अशी परिस्थिती त्या ठिकाणी म्हणजे खूप आव्हानात्मक आणि प्रचंड अशी अ, इतकं धोकादायक वातावरण की दर पाच मिनिटाला तिथला निसर्ग चेंज आहे.
हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
हा, मी कधीही आव्हान, कधी कधीही तुम्हाला मृत्यूचा सामना करू शक लागू शकतो.
हं. हं.
अशा परिस्थितीतून आम्ही ट्रेक करत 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 सगळ्या गोष्टी, सगळ्यात इम्पॉर्टंट ब्रिदिंग पॉवर सगळ्यात इम्पॉर्टंट होती, कारण ऑक्सिजनची लेवल पन्नास साठ सत्तरपर्यंत खाली आलेली होती.
हं, हं.
अशा परिस्थितीत आम्ही बेसपर्यंत ट्रेक पूर्ण केला आणि त्या ठिकाणी अत्यानंद असा आनंद झाला आम्हाला.
ओके. हं.
आणि अशा परिस्थितीत हा ट्रेक केला. आता खूप काही म्हणजे ट्रेकबद्दल एक थोडक्यात एक वर्णन द्यायचं म्हणलं तर मृत्यूला शिवून माघारी येणे असं हा ट्रेकचं वर्णन आहे. आता हे एवढी सगळी माहिती चौदा दिवसाची मी थो- देऊ शकत नाही, कारण त्याला दोन तास तीन तास लागू शकतात.
हं, हं. बरोबर. हां, त्याची हां, त्याची कल्पना आहे मला की थोडक्यात तुम्ही सांगितलंय.
मग थोडक्या याच्यामध्ये हो की मी तुम्हाला हे करून सांगितलं हा विषय.
म्हणजे थोडक्यात अ, आरोग्याची पूर्ण बॉडीची तयारी आणि सगळं बाकीचं पण प्लॅनिंग तुम्हाला खूप काही करावं लागलं असेल ना?
वास्तविक बॉडीची तयारी, अ, मानसिक तयारी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ह्या ट्रेकसाठी, कारण अ, स्वतःमध्ये जिद्द असेल आणि मानसिक तयारी असेल तरच आपण हा विषय यशस्वी करू शकतो.
हं. बरोबर. साधारणपणे हा प्रवास जो आहे तो साधारणपणे किती दिवसांचा होता? आणि म्हणजे मुख्य मुख्य प्रवास जो आहे तिथला वेगळा.
हं.
पण तुमच्या आपल्या पुरंदर तालुक्यातून तुम्ही निघतानाचा तिथपासूनचा वेळ साधारणपणे हा सगळा कालावधी किती दिवसांचा होता तो?
तसं एक अठरा अठरा दिवस तर लागतातच. इथून बाय प्लेन आपण पुण्यातून काठमांडूला गेलो, काठमांडूवरून रामेछापला जायचे, तिथून लुकलाला जायचे, असा प्रवास असतोय साधारणतः.
हं. हं, हं, हं. अ, साधारणपणे तुमच्या सोबत आणखी किती लोक होते असं काही?
अ, आम्ही टोटल बारा जण होतो.
हं.
पुण्यातले काय अ, पुण्यातले नव्हते, नाशिक आणि आणि अ, ह्याचे बॉम्बेचे काही जण होते.
ओके.
पुण्याचा मीच होतो.
हां, हां. एकंदरीत तिथले जे म गावातली अ, लोकं आहेत, आजूबाजूच्या परिसरातले काही लोकं आहेत, त्यांचं म अ, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा होता? की कारण का तर एक सर्वसामान्य खेडेगावातला एक मुलगा आणि तो अ, अशा एवढ्या ठिकाणी अ, येतोय. तर बाकीच्या लोकांचं पण अ, कसं होतं तुमच्याशी हे? आणि एकंदरीत तिथलं जे वातावरण होतं खूप छान सुंदर, कारण मी आपण फक्त फोटोमध्येच बघतो.
हं.
एव्हरेस्ट म्हणलं की एकदम बर्फ आणि या सगळ्या गोष्टी दिसतात.
हं.
तर अ, तो अनुभव तुम्हाला कसा वा- वाटला?
वास्तविक तिथं वातावरण खूप आव्हानात्मक आहे तिथलं.
हं.
इतकं वाटतं का आपण जे विचार करतो त्याच्यापेक्षा एक आपल्यातून पाच पाच मिनिटाला निसर्ग चेंज होतो त्या ठिकाणी.
हं, बरोबर, बरोबर.
कारण असं ऊन पडलेलं असतं तर असं लगेच थोड्या वेळामध्ये बर्फ चालू होतो, हवा सुटलेली असते, गार वारा आणि मायनस फिफ्टीनमध्ये तिथं टेम्परेचर आहे.
बरोबर.
आता आपण जवळजवळ फोर्टीच्या प्लसमध्ये बसलेलो आहोत तिथं, पण तिथं मायनस फिफ्टीनमध्ये आपल्याला ट्रेकिंग करायचे. प्लस तिथं ब्रिदिंग पॉवर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, कारण ऑक्सिजन बऱ्यापैकी कमी कमी, जसं आपण हाय अल्टिट्यूडला जातो तसं ऑक्सिजन कमी होत जातो.
हं, हं. बरोबर.
आणि मग त्या वातावरणामध्ये आपलं माइंडसेट खूप महत्त्वाचं आहे की अशा वातावरणामध्ये आपलं मानसिक संतुलन बिघडून न देणं आणि आपण जे ज्यावेळेस तिथं अन्न वगैरे काय खातो, कारण तिथं राईसवरच बऱ्यापैकी आम्ही बॉडी पंधरा दिवस राईस आणि डाळ ह्याच्यावरतीच बॉडी ठेवण्याचा प्रयत्न केला, कारण जेणेकरून पोटामध्ये काही अ, हे झालं तर आपला ट्रेक यशस्वी होऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
तेव्हा हलका अन्न घेऊनच हा ट्रेक पूर्ण करण्याचा आम्ही निर्णय घेतला त्या ठिकाणी.
बरोबर, बरोबर. अ, असा एखादा क्षण तुम्हाला अ, खास करून सांगता येईल का आमच्या चॅनलला, की जिथं असं वाटलं की आपण खूप असं क- भारताचं नाव किंवा आपल्या गावाचं नाव खूप अ, मोठं पुढं करतोय किंवा अ, एक असं एक असं लक्षात राहण्यासारखा एखादा क्षण तुम्हाला आठवतोय का, की जो आम्हाला आमच्याशी शेअर करायचा आहे तुम्हाला?
हं. वास्तविक सगळंच लक्षात सांगण्यासारखं आहे आणि खूप आव्हानात्मक असा ट्रेक आहे. कारण वास्तविक ते ट्रेकिंग चालू केल्यापासून आम्ही ज्यावेळेस रामेछापवरून अ, लुकलाला जायचं आमचं प्लॅनिंग होतं, पण आमचं ते प्लॅनिंग खराब हवामानामुळे ते फसलं आणि दुसऱ्या ठिकाणी आम्ही उतरवलं.
हं.
त्या ठिकाणून त्या पहाडी हिमालयातून ज्यावेळेस आम्ही जीपनी काही प्रवास करावा लागला आम्हाला आठ दहा तासाचा, तर ते इतका आव्हानात्मक असा प्रवास होता की इतके छोटे छोटे रस्ते आणि पहाड एवढे हिमालय मोठे की आपल्यासारखे कमीत कमी वीस पंचवीस डोंगर एकावरती एक बसतील एवढे मोठे पहाड, आणि अशा पहाडीतून ते अं, प्रवास करणं एक आव्हानात्मक तिथंच सुरू झालं होतं आमचं आव्हान खरं म्हणजे त्या सुरुवातीलाच तिथून आम्हाला आव्हान भेटलं.
हं, हं. बरं. हं.
आणि अशा ह्याच्यातून आम्ही एक त्या सुरकी गावामध्ये पोचलो. रात्रीचा मुक्काम आम्ही त्या ठिकाणी केला आणि तिथून ट्रेकला सुरुवात केली आणि ते खराब हवामानामुळे आमचं दहा तास दहा किलोमीटरचं परत ट्रेकिंग वाढलं होतं.
हं. बरं. ओके. अ, मला आणखी एक अ, ऐकायला असं आवडेल, की साधारणपणे तुमचा जो हा प्रवास आहे सगळा अ, चौदा ते पंधरा दिवसाचा मुख्य प्रवास आणि प्रत्यक्षात ट्रॅव्हलिंग जो आहे तो सुद्धा.
हं. हं.
पण अ, तुम्ही जसं म्हणताय की शारीरिक मानसिक तयारी पूर्णतः अ, तयारी असावी लागते. पण माझा प्रश्न जो होता मगाचा की देशाबद्दलचं अ, आणि आपल्या गावाबद्दलचं नाव तुम्ही एक अ, उज्ज्वल ह्याच्यामध्ये अ, घेताय, तर त्याबद्दलचं लोकांचा अभिप्राय किंवा एकंदर तुमचे जे मित्रमंडळी काही सर्कल असेल तर त्यांचं काय म्हणणं होतं याच्यावर?
खूप आहे बघा, ज्यावेळेस मी हा टार्गेट ठरवलं की मला एव्हरेस्ट बेस करायचं, त्यावेळेसच मी ठरवलं होतं की आपल्या भारताचा तिरंगा मी त्या ठिकाणी फडकवणार आणि महाराजांचा अं, भगवा पण त्या ठिकाणी फडकवणार.
हम्म.
मी दोन्ही विषय त्या ठिकाणी जाऊन केले.
बरोबर. हम्म.
I have something to celebrate. जसं मनामध्ये, पण मनातच बांधलं होतं मी की मी तो ट्रेक पूर्ण करणार. आणि लोकांना आताची परिसरामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये किंवा अ, जिल्ह्यामध्ये जी चर्चा चालली की ऑलरेडी लोकांच्यात अ, खूप प्रेरणादायी असे विषय माझ्यापर्यंत लोकांना पोहोचतात किंवा फोन करून मला सांगतायत की खूप मोठं चांगलं काम केलं किंवा पुरंदर तालुक्यातून मी पहिलाच गिर्यारोहक की मी ते एव्हरेस्ट बेस केला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर.
तर निश्चितपणे मला स्वतःला एक फिलिंग माहीत नव्हतं की लोक इतकं इमोशनल किंवा इतकं माझ्याबद्दल चांगले चांगले अ, बोलतील किंवा लोकांना खूप अभिमान वाटायला लागला ह्या गोष्टीतून की मी एव्हरेस्ट बेस केला.
हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हम्म.
त्यामुळे लोकांना बी धन्यवाद आहेत की ते आपल्याला अजून पुढच्या कार्यासाठी प्रेरणा देत राहतील.
बरोबर, बरोबर.
त्यांचे जे त्यांनी जे आपले सत्कार केले किंवा जे आपल्याबद्दल गौरवोद्गार काढले, त्याच्यामुळे निश्चित एक प्रेरणाच भेटते ना अशा गोष्टी.
हम्म. तर अ, खूप मनापासून अ, तुमचं अभिनंदन आणि आभार देखील की तुम्ही आम्हाला अ, या चॅनलसाठी वेळ दिलात. तर अ, रसिकांनो, प्रेक्षकांनो, अ, जे काही चौदा दिवसाचा ट्रेक त्यांनी तो जो काही संकटांना सामोरं करत अनेक आव्हानं अ, पेलवत त्यांनी तो अ, केलेला सर केलेला आहे. अ, एव्हरेस्ट बेसवरती जाणं तसं खरं तर आपल्या प्रत्येकांचं स्वप्न असतं, पण आपल्या पुरंदरमधला एक सुपुत्र ज्याने अ, हिमालयाच्या ए- एव्हरेस्टच्या शिखरापर्यंत हे पोहोचण्याची काही अ, काय म्हणतात त्याला आव्हान पेलवलेलं आहे, तर खरोखरच मनापासून कौतुक आणि आपल्या पुरंदर तालुक्यात न नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यातून आपल्याला खरोखरच शुभेच्छा आणि अशीच तुम्ही अनेक अ, म- मोहिमा तुम्ही पत्ते करावत अशी आमच्या चॅनलकडून तुम्हाला अ, म, काय म्हणतात त्याला अपेक्षा आणि धन्यवाद. अ, तर पाहत राहा सह्याद्री चोवीस बाय सात आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.